नमस्कार. APAAR I D generate करण्यासंदर्भात आज आपण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करावे. यामध्ये युडायस प्लस टाईप केल्यानंतर हा इंटरफेस आपल्याला दिसेल. युडायस प्लसच्या वरील टॅबवर क्लिक केल्यानंतर तीन रेषांवर क्लिक करावे. त्यानंतर log in for all states या मॉड्यूलवर टच करावे. त्यानंतर अशा प्रकारची एक टॅब आपणास दिसेल. त्यामध्ये खाली स्टुडंट मॉड्यूलमधून आपण आपले राज्य निवडावे. महाराष्ट्र या ठिकाणी मी निवडलेलं आहे आणि गो बटनवर क्लिक करताच पुढील पद्धतीनं इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्या शाळेचा युडर युजर I D आणि युडायसचा पासवर्ड आपण एंटर करावा आणि दिलेला क कॅपचा त्या ठिकाणी योग्य पद्धतीने इनपुट करावा. त्यानंतर लॉग इन हे बटन दाबावे. मग थोड्या वेळात असा इंटरफेस आपणासमोर येईल. त्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस ओपन केल्यानंतर युडायस प्लसचा डॅशबोर्ड आपणास दिसेल. यामध्ये उजव्या हातावर अपार मॉड्यूल दिसेल. त्या माध्यमातून आपण आपला वर्ग निवडावा. एक वर्ग निवडल्यानंतर गोवर क्लिक केल्यास असा इंटरफेस आपणास दिसेल. त्या इंटरफेसमध्ये आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची यादी आपणासमोर दिसेल. त्या विद्यार्थ्याच्या यादीसमोर बघितले असता ज्यांचा आपण ई पी, जी पी आणि एफ पी हा डाटा फायनलाइज केलेला आहे, त्या विद्यार्थ्यांमध्येच आपण APAAR I D generate करू शकतो. अपार आय डीसाठी विद्यार्थी निवडल्यानंतर, जनरेट केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये पालकाचे नाव, त्यानंतर पालक वडील आहेत, आई आहेत किंवा कायदेशीररित्या पालक आहेत ह्याची नोंद करावी. त्यानंतर त्यांचं जे ओळखपत्राचा पुरावा आहे तो सिलेक्ट करावा आणि त्याचा क्रमांक खालील चौकटीमध्ये नमूद करावा. ह्या चौकटीमध्ये ओळखपत्राचा क्रमांक नमूद केल्यानंतर आपण खालील इंटरफेसमध्ये प्लेस ऑफ फिजिकल कन्सर्ट या ठिकाणी आपल्या शाळेचे नाव, शाळेचे गाव नमूद करू शकतो आणि ज्या वेळेस आपण फिजिकल कन्सर्ट घेतलेला आहे ती तारीख या ठिकाणी आपण घ्यावी. फिजिकल कन्सर्टची तारीख ही तीस दिवसापेक्षा जास्त नसावी हे या ठिकाणी ध्यानात घ्यावं. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक केल्यास विद्यार्थ्याचा APAAR I D generate होतो. यामध्ये काही गोष्टी लक्ष देण्यासारख्या आहेत. तो म्हणजे विद्यार्थ्याचं नाव, युडायस प्लसवरील नाव आणि आधारवरील नाव हे योग्य असावं. त्याचबरोबर पालकाचं आधार, PAN, EPIC, voter I D किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट हे आपण या ठिकाणी पुरावा म्हणून वापरू शकतो. ही गोष्ट आपण ध्यानात ठेवावी लागेल. त्याचबरोबर विद्यार्थ्याचं नाव, युडायस प्लसवरील नाव आणि आधारवरील नाव हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी बरोबर असणे.